Pune शहरातले प्रमुख रस्ते संध्याकाळी बंद राहणार. गणेशोत्सवासाठी होणाऱ्या गर्दीच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाचा निर्णय. दूध भेसळ रोखण्यासाठी मिल्कोस्कॅन यंत्रामुळे भेसळयुक्त दूध तत्काळ ओळखणं शक्य. राज्यातील सर्व अन्न निरीक्षकांना यंत्र दिलं जाणार. एकदा अपमान झाला तो पुरे, पुन्हा नको. किरीट सोमय्या यांनी रावसाहेब दानवेंना सुनावलं. भाजपातील अंतर्गत वाद चव्हाट्यावर. कशाला मुसलमानांची माथी भडकवता? केंद्रीय कायदा मंत्री किरण रिजिजू यांचा सवाल. इंडिया अलायन्सचा फुल फॉर्म सांगताना राहुल गांधी गडबडले. राहुल गांधींची धांदळ. उद्धव ठाकरेंच्या पीएवर गंभीर आरोप. विनायक राऊतांच्या मदतीनं रवी म्हात्रे करतोय पदांची विक्री. आमदार संजय शिरसाट यांचा गंभीर आरोप. दोस्तीत कुस्ती नकोच, अजित पवारांनी समन्वयासाठी स्पष्ट केली भूमिका. अजित पवार मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीमध्ये नाहीत. सुनील तटकरे यांच्याकडून मिळाले महत्त्वपूर्ण संकेत.